माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, हा लबाड माणूस आपल्याकडे मत मागायला येतो, त्यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावायची, भावाभावामध्ये भांडणं लावायची, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचा आणि आपल्या स्वतःचं राजकारण करायचं, अशा पद्धतीचं पाप करणारा माणूस आहे. अशा पापी माणसाला या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघातून हद्दपार करण्याची वेळ आहे. आपल्या जवळचं उदाहरण आपल्या डोळ्याच्या समोर आहे. कलंबरचा कारखाना आपल्या सगळ्यांना माहित आहे. ज्या दिवशी कलंबरचा कारखाना चालू होता, उस्माननगरचे अनेक माणसं त्या कारखान्यामध्ये पोट भरत होती. आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कामधेनू होती. या कामधेनूंना कापण्याचं काम ज्या माणसाने केलं आणि 3 दिवसापूर्वी एक नाटक करतायत की मी कलंबरचा कारखाना चालू करतो. अरे जो तुम्ही चेअरमन असताना कारखाना चालू करू शकले नाहीत, अनेक शेतकऱ्यांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, हजारो बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळत होता. हे जे महापाप तुम्ही केलंय, आज ही नौटंकी ही खरं तर या मतदारसंघामध्ये लोकांनी ओळखलेली आहे. मी तुम्हाला आज सांगतो, लक्षात ठेवा, या पुढच्या काळामध्ये व्यासपीठावरच्या सगळ्या नेते मंडळी या मतदारसंघामधल्या लोकांना या ठिकाणी कारखानदारी आणून इथल्या हजारो बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचं काम मी 100% करणार आहे. बंधू, तुम्हाला विनंती करणारा लक्षात ठेवा, उस्माननगरचं गाव जर बघितलं की निजाम काळामध्ये ही तहसील असलेलं गाव होतं, तालुका असलेलं गाव होतं. आज या प्रत्येक वेळा निवडणुकीमध्ये यायचं आणि उस्माननगरला एकच घोषणा करायची, मी उस्माननगरचा तालुका करतोय म्हणायचं, महापाप केलं. मी तुम्हाला आज अभिवचन देतो, मी तुम्हाला विधानसभेमध्ये पहिल्यांदा माननीय मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा 100% होणार आहे आणि महाविकास आघाडीचा त्या दिवशी मुख्यमंत्री होईल, उस्माननगरला तालुक्याचा दर्जा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून मी 100% करेल. हे माझं अभिवचन आहे, लक्षात ठेवा, कारण की माझ्या आयुष्यामध्ये खोटं बोलत नाही, लक्षात ठेवा. परंतु हा लबाड माणूस प्रत्येक वेळा यायचं, अनेक वेळा खोटं बोलायचं आणि खोटं बोलल्याच्या नंतर या ठिकाणी आपलं राजकारण करायचं, अशा पद्धतीचं काम मोहनराव मामा तुम्हालाही माहित आहे, पांडागळे साहेब तुम्हाला माहित आहे, शाहू अण्णाला माहित आहे. ज्या माणसाने मतदारसंघामधल्या लोकांना वेडं बनवण्याचं काम केलं, अशा वेडं बनवण्याच्या कामासाठी आपल्याला या ठिकाणी आपल्याला त्यांना धडा शिकवण्याचं काम करायचंय. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये जेव्हा आपण फिरत असतो, या ठिकाणी कंधारचं शहर आपण बघितलं, संध्याकाळी 7 वाजता कंधारचं शहर होतंय. या कंधारच्या शहराच्या बद्दलच तर त्यांनी जर म्हटलं कंधारचं शहर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बंद होतंय आणि कंधारचं शहर संध्याकाळी 7 वाजता आपल्याला जर हे करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणचा आमदार हा बदलावा लागेल, लक्षात ठेवा. आणि त्यांच्या माझी विनंती आहे, कंधारचा किल्ला जर बघितला तो किल्ला हा नाही म्हटलं तर 1500 वर्षापूर्वीचा आहे. त्या ठिकाणी इतिहासकालीन दर्गा आहे, लक्षात ठेवा, मोठा तलाव आहे. आपल्या सगळ्यांनी मनापासून ठरवलं कंधारचं शहर संध्याकाळी 7 वाजता बंद करण्याच्या ऐवजी ते शहर जर रात्री 10 वाजेपर्यंत चालू केलं, कंधारमध्ये माझ्या गोरगरिबाच्या मुलांना या ठिकाणी 5000 तरुणांना रोजगार मिळू शकतो. हे चित्र आपल्या सगळ्यांना निर्माण करायचंय. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ज्यावेळेस या मतदारसंघाचं चित्र बघितलं, त्या मतदारसंघामधल्या अनेक नेत्यांनी माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या, गरीब शेतकऱ्याच्या मुलाला पाठिंबा दिला. काल विजूदादाचं मी खरं तर अभिनंदन करेल, आभार मानेल. दादा, तुम्ही मन मोठेपणाने, खरं तर एखादा माणूस राजकारण म्हणजे ह्या व्यासपीठावर अनेक मंडळी जे आमदारकी लढवणारे आहेत, आमदार होऊ शकतात एवढ्या ताकदीचे माणसं आहेत. विजूदादा, तुमचं मी या ठिकाणी उस्माननगरमध्ये खूप खूप स्वागत करतो. मोहन काका शिरसाट या ठिकाणी आहेत, माजी जिल्हा परिषद सदस्य, शेतकरी संघटनेमध्ये काम करणारे नेते आहेत, लक्षात, शेतकऱ्यासाठी लढणारे आहेत. बालाजीराव पांडागळे साहेब, त्या शरददादा आहेत. माझी तुम्हाला उस्माननगरवाल्यांना विनंती आहे, उस्माननगरच्या विनंती माझी तुम्हाला एकच सांगतोय, हा लबाड माणूस गावागावामध्ये जाऊन एकच गोष्ट सांगतोय की माझ्या आयुष्यामधली शेवटची निवडणूक आहे, एकदा मला वटीत घ्या. अरे बाबा, तुला एकदा वटीत घेतलं, या ठिकाणचा जिल्हा परिषद दत्तात्रय सदस्य आहे, किती उस्माननगरला विकासाची कामं केली मला सांगा. अशा लबाड माणसाला म्हणजे त्याची जी एकदाची टर्म झाली, पुन्हा मुलगा आणि मुलगी आली, पुन्हा या मतदारसंघाला 25 वर्ष मागे घेण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं होईल, लक्षात ठेवा. माझी तुम्हाला विनंती आहे, एकदा या मतदारसंघामध्ये लागलेला काळा डाग पुसवण्याची ही नामी संधी आहे, म्हणून एवढ्या ताकदीचे नेते मंडळी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहेत. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये कंधारला जर अंधारामधून बाहेर काढायचं असेल तर शिवसेनेची, महाविकास आघाडीची धगधगती मशाल आपल्याला पेटवावी लागणार आहे. हे पेटवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या सगळ्याची रजा घेऊन या ठिकाणी थांबतो. माझं चिन्ह आपल्या सगळ्यांना माहित आहे. किती नंबरला माझं चिन्ह आहे? चिन्ह काय? मी तुम्हाला एवढ्यासाठी विचारलं, लक्षात ठेवा, कारण हा एवढा लबाड माणूस आहे, एखाद्या गरीबाच्या लेकराच्या किती घाबरतो. माझ्या नावाचा मोहन मामा त्यांनी एक अजून एक कार्यकर्ता उमेदवार उभा केलाय. त्याला असं वाटतं की या एकनाथ पवाराचा पाठिंबा कदाचित उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, उद्या कदाचित दाखवण्याचा प्रयत्न करेल की या एकनाथ पवारांनी पाठिंबा दिला. पण बंधूंनो, मी तुम्हाला आज सांगतो, मी लढणारा कार्यकर्ता आहे, रडणारा नाही. आणि रडीचा डाव माझ्या आयुष्यामध्ये खेळत नाही. मी समोरासमोरची लढाई करतो. माझी या निमित्तानं अजून एक तुम्हाला सांगतो, या मतदारसंघामध्ये दादागिरी दहशत करायची, माझ्या एका तालुका प्रमुखाचं फेसबुकवर पोस्ट टाकली म्हणून बोट छाटली केली. अशा बोट छाटणारा, दहशत करणारा दादागिरीचा माज आणि मस्ती आपल्याला या निवडणुकीमध्ये या निमित्तानं उठवावी लागणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, उरलेल्या 2 दिवसामध्ये मशाल चालवा. मी तुम्हाला एकच अभिवचन देतो. ते म्हणत असतील की शेवटचं मला मतदान करा, मी तुम्हाला आज सांगतो, मला एकदाच मतदान करा. या मतदारसंघाचा चेहरा बदलण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, महाविकास आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यामध्ये आहे. एवढ्याच या प्रसंगी आपल्या सगळ्यांना सांगतो आणि आपल्या सगळ्याची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.